नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सकाळची सुरुवात झालेली आहे 11:30 वाजता. तर आता आम्ही बाहेर चाललो फिरायला. आता आम्ही नाश्ता करायला इथं कॅफेमध्ये आलो. असे चहा पितोय
Hey hi guys.
आणि येणार आहोत. अगोदर स्कूटी रेंटवर घ्यायची, कारण आता स्कूटी भेटते की नाही बघूयात आता. आज तर 100% भेटणार आहे, कारण काल न्यू इयरचं असल्यामुळं आणि आज सुरुवात झाली न्यू इयरला, पण आज बहुतेक मिळेल असं वाटतंय. बघूयात बाहेर गेल्यावर स्कूटी घेऊन मग आम्ही मग ठरवणार आहेत स्कूटी घेतल्यानंतर की कुठल्या कुठल्या पॉईंटला जायचं आहे. मग तुम्हाला सांगतो कुठल्या पॉईंटला जायचं आहे. तर हे कॅफे छोटं.
अब एक्टिवा का स्ट्रेस आ रहा है।
नाश्ता झाला आहे आपला. तर आम्ही निघालो आता स्कूटी रेंटवर घ्यायला. हे बघू शकताय मार्केट, इकडं मार्केट एवढं मोठं मार्केट आहे, खूप मोठं मार्केट आहे इकडं. हॉटेल आहेत. मेन म्हणजे इथं बुक्सचे एवढे मोठे मोठे शोरूम आहेत. आज थोडं मार्केट लेट ओपन करायला लागलेत, कारण <clears throat> काल न्यू इयर असल्यामुळं, म्हणजे काल म्हणजे आजच न्यू इयर आहे, न्यू इयर असल्यामुळं आज थोडं लेट उघडतायत शॉप. आज भेटून जाईल आपल्याला स्कूटी. तर ह्या सिटी बस आहे तिथल्या.
किधर जा रहे हैं
आप कहाँ?
हम लोग? तो रेंट पे एक्टिवा लेने जा रहे हैं, मैं आपसे पूछ रहा था।
ए पृथ्वी चोक न्यु रोड चिप्ले ढुङ्गा जाएगा।
ओ New road.
भाटभटेनी new road. अँ चिप्ले ढुङ्गा भाटभटेनी।
स्कूटी भेटली आपल्याला. नेपाळी 1200 रुपये पर डे.
शाम को लेके आना है ना? हाँ तो लेके आऊंगा ना, नहीं लेके आऊंगा, यहीं छोड़ के जाऊंगा आपके पास ही। और
स्कूटी भेटली आता. आम्ही निघालो आता बाहेर. स्कूटी भेटली. ओ पहिला पेट्रोल भरून घेत होतो आम्ही, कारण यात 1 लिटर पेट्रोल आहे, तर जाताना आपल्याला पेट्रोल लागणारच आहे. हा पेट्रोल पंप आहे. इकडचा नंबर प्लेट बघा, हे रेड कलरमध्ये नंबर आहे, रेड कलर नंबरची प्लेट आहे.
हे बघा पोखरा सिटी. आम्ही आता वरच्या साईडला आलोत डोंगरावर, आणखीन वर जायचं. इकडं फॉरेनर सायकलवर आले आहेत. एका पॉईंटपर्यंत आलोत, आता अर्ध्याच्या वर आलोत. इकडं वर हॉटेल पण आहेत, सगळं सगळं मिळतं इकडं, नाश्त्याला, खायला, नाश्ता, जेवण सगळ्या गोष्टी भेटतात इथं, सगळं अवेलेबल आहे. हा बघा तुम्हाला वरून दाखवतो, हा लेक आहे. आता मी झालमुरी खायला थांबलो इथं. आंटी बनवत आहेत झालमुरी. झालमुरी म्हणजे भेळचाच एक प्रकार आहे. ही आहे झालमुरी, चुरमुरे आणि थोडं आंबट आंबट पण लागतंय. शेव आहे, हे भिजवलेले हरभरे आहेत, कांदा आहे आणि तिखट आहे आणि मसाला. याला म्हणतात झालमुरी. इकडं वर पण ट्रॅफिक लागली आहे, लांब लांबपर्यंत ट्रॅफिक लागली आहे. टुरिस्ट पॉईंट असल्यामुळं इकडं वर पण डोंगरावर पण ट्रॅफिक आणि ट्रॅफिक पोलीसवाला पण आहे इथं.
लावली आता इकडं पार्किंगला वर जाण्यासाठी आणि इथून वॉकिंग डिस्टन्सवर शिवजीचं मंदिर आहे. तर इथल्या स्पॉटचं नाव आहे पुमदी कोट. इथून वॉकिंग डिस्टन्सवर वर शिवजीचं मूर्ती आहे वर. नवीन वर्षामुळं भरपूर गर्दी आहे आज तर इथं.
I'm just impatient for the bus.
वरच्या साईडला चालत जायचं आहे. खूप दमलोय. ते तिकडे दिसतंय मूर्ती. एकदम डोंगराच्या एकदम वरच्या टोकाला आलोय.
चिन्तन गर्दै घुम्न सक्नुहुनेछ।
हे बघा शिवजीची मूर्ती आहे. व्हिडिओमध्ये तर काय एवढं व्हिडिओमध्ये दिसणार नाही एवढी मोठी, पण समोर खूप मोठी आहे.
कृपया आवत जावतलाई सहज गरौँ। आफ्ना नानी बाबुहरू, आफ्ना बहुमूल्य गरगहना, मोबाइल फोन, ब्यागहरूको विशेष ख्याल गरौँ।
मूर्तीच्या खाली इकडं तिथं साईडला <clears throat> प्रदक्षिणा घालतात त्या साईडला या शिवलिंग आहेत, पूर्ण शिवलिंग आहेत पूर्ण गोल राऊंडला.
हार्दिक हार्दिक मङ्गलमय शुभकामना व्यक्त गर्दै भुवनेश्वर महादेवले।
दर्शन करून निघालोय. काल एवढा पाऊस होता आणि आज एवढं ऊन लागायला लागलंय. तर आता पुढच्या पॉईंटला निघूयात आपण. पुढचा व्ह्यू पॉईंट बघायला आता निघालोत आम्ही.